नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर आवकल्ली दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवकल्ली चार हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे दीडशे, कमाल दर आहे तेराशे, सर्वसाधारण दर आहे सातशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकल्ली चौदा हजार पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे एक हजार, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवकल्ली सतरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे तेवीसशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.